दिवाळीच्या निमित्तानं प्रसिद्ध होणारे दिवाळी अंक म्हणजे वाचकांसाठी बौद्धिक आणि सांस्कृतिक मेजवानी असते. त्यामुळं अनेक वाचक दरवर्षी दिवाळी अंकांची वाट पाहत असतात. दिवाळी अंक वाचकांना टपालानं पोच करताना आजवर सवलत मिळत होती, पण यंदा मात्र टपाल खात्यानं सवलतीच्या टपाल दरात दीपावली अंक पाठवण्याची सुविधा बंद केली आहे. टपालाच्या नियमित दरातच प्रकाशकांना दीपावली अंक वाचकांकडे पाठवावे लागणार आहेत. त्यामुळे दीपावली अंक प्रकाशकांमध्ये काहीशी नाराजी आहे.
अनेक दैनिकं, मासिकं किंवा अन्य प्रकाशन संस्था दरवर्षी दिवाळी अंक काढतात. त्यातून कवी, लेखक, कथाकार, कादंबरीकार यांना संधी मिळते. महाराष्ट्राला सुमारे 100 वर्षांची दिवाळी अंकांची परंपरा आहे. त्यातून वाचकांना वैचारिक आणि बौद्धिक मेजवानी मिळते. संपूर्ण राज्यात विविध प्रकारचे 1000पेक्षा अधिक दीपावली अंक प्रकाशित होतात. सन 2009मध्ये मनोहर हा पहिला दीपावली अंक प्रकाशित झाला. त्यानंतर दिवाळी अंकांची संख्या वाढत गेली. आजवर दिवाळी अंक टपालाद्वारे पाठवण्यासाठी सवलतीचे दर लागू होते. टपाल कार्यालय कायदा आणि प्रेस आवृत्ती नोंदणी कायदा 2023नुसार केंद्र शासनानं दिवाळी अंकांना टपाली दरात सवलत दिली होती. पण गेल्या वर्षी म्हणजेच डिसेंबरमध्ये ही सवलत रद्द करण्यात आली. केवळ दैनिक वृत्तपत्र, साप्ताहिक वृत्तपत्रांची टपाली सवलत कायम ठेवून अन्य सर्व प्रकाशनाच्या सवलती रद्द केल्या आहेत. त्यामुळं यावर्षी कोणत्याही दिवाळी अंकांना टपालाची सवलत मिळणार नाही. केवळ नोंदणीकृत वृत्तपत्र, साप्ताहिक आणि दैनंदिन प्रकाशन यांना 25 पैशाचे टपाल तिकीट लावून देशात कुठंही अंक पाठवण्याची सुविधा सुरू आहे. पण यावर्षीपासून दिवाळी अंकाच्या वजनानुसार ठरलेल्या रकमेचं टपाल तिकीट लावावं लागणार आहे. 200 ते 500 ग्रॅम वजनापर्यंतच्या अंकाला 15 ते 25 रुपये टपाल खर्च येतोय. दिवाळी अंकांच्या पानांची संख्या पाहता प्रकाशकांना आता जादा किंमत मोजावी लागणार आहे. एकीकडे यंदा दीपावली अंकाच्या किमती 300 ते 400 रुपयापर्यंत आहेत. एक अंक विक्रीतून विक्रेत्याला 50 रुपये कमिशन मिळतं. पण वाढलेल्या किमतीमुळं वाचकांचाही दिवाळी अंकांना मिळणारा प्रतिसाद कमी झालाय. तर दिवाळी अंकात प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींची बिलं वसुली करण्यासाठी 4 ते 6 महिने जाहिरातदारांचे उंबरठे झिजवावे लागतात. या सर्व गोष्टींमुळं दिवाळी अंक प्रकाशकांमध्ये नाराजी आहे.